नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मराठा आरक्षणाचे जनक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाने टप्पावाढीच्या प्रश्नावर आज बैठक. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाने आज बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत वेतन अनुदानाबाबत बैठक लागली आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल शिक्षक समन्वय संघाच्या वतीने वर्षा बंगल्यावर भेट घेऊन निवेदन दिले. जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून बैठक लावली आहे असे सांगितल्याबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेतन अनुदान टप्पावाढ करणार असे सांगून शिक्षण मंत्र्यांना प्रस्तावित करण्यास फोनद्वारे आदेशित केले आहे. दरम्यान औरंगाबाद विभागातील सुमारे दोनशेहून अधिक शिक्षकांनी टप्पावाढीच्या प्रश्नासाठी मराठ्यांचे तारणहार मनोजदादा जरांगे पाटील यांना साकडे घातले होते. मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः शिक्षकांना संबोधित केले होते. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत फोनवरून बातचीत केली होती. आता मनोज जरांगे पाटलांची शिष्टाई फळाला येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री व मनोज जरांगे पाटील यांच्या काही प्रतिनिधींसह महत्वाची बैठक होणार आहे. तसे अधिकृत पत्र सुद्धा निर्गमित झाले आहे. त्यामुळे आता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच टप्पावाढ मिळणार का याकडे राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचं लक्ष लागले आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.